जॉब स्कॅम प्रकरणी ताजी FIR दाखल होताच मुख्यमंत्र्यांनी कठोर भूमिका घेतली आहे. मंत्री असू दे किंवा कोणताही अधिकारी, दोषी आढळल्यास कुणालाही वाचवले जाणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या प्रकरणातील गैरव्यवहार पूर्णपणे उघड करण्यासाठी चौकशी अधिक वेगानं सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली.
कितें एक्शन जातलें सर?
पयल्यान पयलीं हांव एक गजाल सांगता, पुजा नायकान जो पब्लिकली स्टेटमेंट केला आनी ते म्हाज्या कडेन येवन ते क्लियर करचे म्हणटा पळय न्ही, पुजा नायकान खंयची इन्वेस्टिगेटींग ऑथॉरिटी आसा, ओके, पुलीस आसा. हांव पुलिसाक परत एकदां हे केसीची FIR file करपाक लायता आनी ताका आफोवन घेवपाक लायता आनी पुराय डिटेल इन्वेस्टिगेशन ही करपाक लायता. ताका कोणाची नांवां घेवपाची आहा पळय न्ही, ही म्हाजे कडेन घेवपाची गरज ना. ताणें म्हजी जी इन्वेस्टिगेटींग ऑथॉरिटी जी आसा पळय न्ही, पुलीस डिपार्टमेंट, त्या पुलीस डिपार्टमेंटा कडेन तांणी नांवां घेवची आनी ते जी कोणाची नांवां घेतली ताजेर स्ट्रिक्ट एक्शन जी कितें घेवपाक जाय, म्हणजे इन्क्लुडींग कोण ऑफिसर्स, कोण मंत्री आसत न्ही जाल्यार ताजेर स्ट्रिक्टली एक्शन जी आसा पळय न्ही तें म्हाजें सरकार घेतलें, हें हांव आत्ताच्या घडीक सांगता. बट तेजेर थोरो बेश्टेच नांव घेता म्हणून न्ही, ताजेर थोरो इन्वेस्टिगेशनूय जातलें. त्या खातीर ताका जर ह्या केसीत कितें सांगपाक जाय आसत जाल्यार पब्लीक स्टेटमेंट करच्या पेक्षा आज हांव पुलिसाक ताका कॉल करपाक लायता. ताणें पुलिशेन आनी in front of next is a magistrate हाज्या समोर करचें. सरकार ट्रान्सपरंट आसा, सरकार कोणाच खातीर खंयसरूच बँड जावचें ना. थॉरोली इन्वेस्टिगेशन करून कोणाचेर एक्शन जी घेवपाक जाय पळय न्ही ती घेतले.